अकोल्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हा पणन अधिकारी यांच्या कार्यालयात झोपा काढो हे अनोखं आंदोलन करण्यात आलंय. अकोल्यातील शेतकऱ्यांकडून हे आंदोलन करण्यात आलं. पणन अधिकाऱ्यांच्या खुर्चीसमोरच झोपा काढून निषेध नोंदविण्यात आला. हमीभावाने सोयाबीनची खरेदी करण्यासाठी सर्व खरेदी केंद्र चालू करण्यात यावे. अतिवृष्टी, बुरशी यासारख्या संकटामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन डागी झाले आहेत आणि त्याची सुद्धा हमीभावाने खरेदी करण्यात यावी. कर्जबाजारीपणा, रब्बी हंगामाची तयारी व इतर तत्सम कारणांमुळे खुल्या बाजारात सोयाबीन विकणाऱ्या शेतकऱ्यांना क्विंटल मागे 2000 रुपये अनुदान देण्यात यावे. भावांतर योजना लागू करण्यात यावी आदी मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी कार्यालयातच चटई टाकून झोपा काढो हे प्रतिकात्मक आंदोलन केलं आणि यावेळी मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
आंदोलन स्वरूप आहे.
आज akola जिल्ह्यातील नव्हे तर पूर्ण राज्यात शेतकरी किती जिद्दीनं मेहनत करते, काबाड कष्ट करते, शेतात घाम गाळते आणि त्या शेतकऱ्याचा जर मालाला भाव बी भेटत नसेल तर यापेक्षा दुर्दैव काय? आज ज्यावेळी साहेब आमचे मुख्यमंत्री नव्हते त्यावेळेस मोर्चा काढत जात की 6,000 रुपये भाव भेटला पाहिजे शेतकऱ्याच्या सोयाबीनले, आणि आज 5328 रुपये बी भाव शेतकऱ्याच्या मालाला भेटून नाही राहिला. हे सहकार आणि पणन विभाग जो आहे, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग, हे आता वेळेवर 15 ऑक्टोबरला येणं पत्र काढून सारे सेंटर बंद पाडले. अरे असं कसं काय? आमच्या शेतकऱ्याच्या बोकांडी तुमचा अभ्यास कोण बसवता? तिकडे दुसऱ्या इकडे अभ्यास करा, तिकडे आरोग्य विभागात अभ्यास करा, तिकडे पेशंटचे हाल मावून नाही राहिले. इकडे आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या शेतमालाला किमान आधारभूत किंमत भेटलीच पाहिजे आणि ते आम्ही घेणार. आणि हे जे सरकार आता झोपेतून उठल्यासारखं एखादं पत्र काढते, आता लोक का झोपेल होतं का? 2024 मध्ये ऑक्टोबर महिन्यात एक पत्र काढलं होतं केंद्र सरकारनं, त्याच्या अनुषंगाने आता हे पत्र काढलं. 2024 पासून, 24 मधल्या ऑक्टोबर पासून आतापर्यंत का राज्य सरकार झोपलेलं होतं का? आतापर्यंत येणं अभ्यास करून नाही गेला. आता वेळेवर आमच्या बोकांडी, शेतकऱ्याच्या बोकांडी हे संकट काऊन आणलं सरकारनं? हे सुलतानी संकट आहे आणि याचे निषेध करण्यासाठी आम्ही जिल्हा पणन अधिकारी akola यांच्या कार्यालयासमोर झोपा काढू राहिलो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.